भारतीय चित्रपटसृष्टीतील एक विद्रोही कलाकार होत्या, बिनधास्त अभिनेत्री होत्या, क्रांतिकारी गायिका होत्या आणि वेळप्रसंगी स्वतःच्या हक्कासाठी लढणारी एक लढवय्या तरुणी होती. त्यांचं नाव होतं शांता आपटे, अभिनेत्री शांता आपटे. आता ज्याप्रमाणे कोल्हापूर हे कलेचं माहेरघर आहे, त्याचप्रमाणे सोलापूरसुद्धा कलेचं माहेरघर आहे. आता इकडं सोला आहे, तिकडं कोल्हा आहे आणि दोन्हीकडं पूर आहे आणि त्याच्यामुळे सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, कारण बऱ्याच वेळा मी ऐक म्हणजे अनेक स्टोरीमध्ये सांगितलं की कोल्हापूरमध्ये हे कलाकार आणि कोल्हापूर खरंच म्हणजे मला जे सांस्कृतिकदृष्ट्या आवडणारं शहर कोणतं असेल तर ते कोल्हापूर आहे आणि त्याचबरोबर ते सोलापूर आहे, कारण सोलापूरमध्ये सुद्धा मोठमोठ्या हस्ती जन्माला आलेल्या होत्या आणि त्याच्यापैकीच एक आहे, त्यांचं नाव आहे शांता आपटे. आता यांचं जे आपटे घराणं आहे तर त्या घराणं सोलापूर जिल्ह्यातील दुधनी या भागामध्ये राहणारं होतं आणि यांच्या परिवारामध्ये एकूण सतरा मुलं होती, म्हणजे सात आठ मुलं आणि दहा सात आठ दहा मुली अशा पद्धतीनं सोळा जणांचं कुटुंब होतं. आणि तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सोळा या दिवशी सतरावी मुलगी जन्माला आली होती आणि तिचं नाव ठेवण्यात आलं होतं शांता आपटे. आता त्यांचे वडील जे आहेत ते वडील रेल्वे स्टेशनमध्ये रेल्वे मास्टर म्हणून काम करत होते, स्टेशन मास्टर म्हणून काम करत होते. आणि परिस्थिती आता वडील चांगल्या पद्धतीने कामाला आहे, चार पैसे मिळत आहेत, पण पैसे मिळत आहेत पण खाणारी तोंड जर सतरा अठरा असतील तर विचार करा ती परिस्थिती काय असेल. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांचं जीवन चाललेलं होतं. आता शांता यांचे वडील जे आहेत त्यांना गाण्याची आवड होती आणि त्याच्यामुळे ते सुद्धा आवड गाणे गायचे आणि त्यामुळे शांता आपटे यांच्यावरती सुद्धा लहानपणापासून गाण्याचे संस्कार झाले होते. गायन कलेमध्ये त्यांना रस निर्माण झालेला होता आणि शिक्षणापेक्षा त्यांचं या गायनाच्या शिक्षणाकडे शिक म्हणजे कलेच्या शिक्षणाकडे जास्त ओढा होता आणि त्याच्यामुळे मग यांचं शिक्षण जे आहे ते थोडं जास्त झालेलं नव्हतं, पण त्यांना लिहिता येईल वाचता येईल अशा पद्धतीने आणि शिक्षण जे आहे ते त्यांचं घरीच मोठ्या प्रमाणात झालेलं होतं. आता साधारण त्या वयाच्या पाचव्या वर्षापासून त्यांनी गायला सुरुवात केली होती आणि नंतर शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेलं होतं संगीताचं. आणि त्यानंतर बाबूराव केतकर यांच्याकडे त्यांनी हे धडे घेतले, शिक्षणाचे धडे घेतले, प्रशिक्षण घेतलेलं होतं. त्यानंतर मग शांता आपटे यांनी स्थानिक ठिकाणी स्थानिक गणेशोत्सवामध्ये भजनं गायला सुरुवात केली. अगदी लहान बाळा लहान मुलगी होती, तिनं भजनं गायला सुरुवात केली होती. त्यानंतर वडिलांची बदली झाली होती पंढरपूरला, त्यामुळे मग पंढरपूर या ठिकाणचं महाराष्ट्र संगीत विद्यालय आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी शिक्षण घ्यायला सुरुवात केली, संगीताचं शिक्षण घ्यायला. नारायण थिटे किंवा मास्टर कृष्णराव यांच्याकडे सुद्धा यांनी शिक्षण घेतलेलं होतं. यांचा आवाज अत्यंत सुमधुर होता आणि त्यामुळे छोटे छोटे कार्यक्रम ते करत असायचे. त्यांना नृत्याची आवड होती, त्यानंतर नृत्य ते शिकलेल्या होत्या. त्याचबरोबर ती त्या स्विमिंग करायच्या, त्या ड्रायव्हिंग करायच्या. अशा पद्धतीनं म्हणजे अष्टपैलू अशा पद्धतीची ही तरुणी तयार होत होती. आणि ज्या काळामध्ये विचार करा, चूल आणि मूल याच्या पलीकडे मुलींना शिकवलं म्हणजे मुलींचं आयुष्य नव्हतं, अशा अवस्थेमध्ये त्या काळामध्ये शांता आपटे ज्या आहेत त्या एवढ्या काही शिकलेल्या होत्या.
आणि अगदी नवव्या वर्षापासून त्या बालकलाकार म्हणून काम करायला लागलेल्या होत्या. म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शक होते, अभिनेते होते बाबूराव पेंढारकर, तर यांनी या मुलीला पाहिलं होतं आणि तिला रेफर केलेलं होतं आणि त्यामुळे तिला चित्रपटसृष्टीचं दार उघडलेलं होतं. साल होतं एकोणीसशे बत्तीस आणि त्यावेळेस भालजी पेंढारकर या महान व्यक्तीने शांता आपटे यांना त्यांच्या श्यामसुंदर या चित्रपटामध्ये भूमिका दिलेली होती आणि तो चित्रपट प्रदर्शित झाला होता. आता या ह्या त्यांचा पहिला चित्रपट होता आणि तिथून त्यांची वाटचाल सुरू झालेली होती. त्यानंतर आता या चित्रपटामध्ये त्यांनी राधाच्या राधाची भूमिका केली होती आणि राधाच्या पतीची भूमिका त्यांचा मोठा भाऊ बाबूराव आपटे यांनी केलेली होती. आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एकाच थिएटरमध्ये पंचवीस आठवडे चालणारा हा पहिला चित्रपट होता. आता शांताबाईंनी त्यानंतर एकोणीसशे चौतीस साली प्रभातच्या व्ही शांताराम यांनी दिग्दर्शित केलेला अमृतमंथन हा चित्रपट होता. त्याच्यामध्ये नायकाच्या बेभान बहिणीची भूमिका केलेली होती आणि या भूमिकेचंही त्यावेळेस कौतुक झालेलं होतं आणि प्रभातसाठी केलेला हा त्यांचा पहिला चित्रपट होता. आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये हा रौप्य महोत्सव साजरा करणारा अमृतमंथन हा हिंदीमध्ये पण होता, तो पहिला चित्रपट होता. त्यानंतर प्रभात फिल्मबरोबर ते यांनी करार केला आणि यांच्या कारकिर्दीला मग भरभराट सुरू झाली होती, चार चांद लागलेले होते. एकोणीसशे छत्तीसमध्ये व्ही शांताराम यांनी दिग्दर्शित केलेला अमर ज्योती या चित्रपटामध्ये यांनी काम केलेलं होतं आणि याच्यामध्ये त्यांनी गाणं पण गायलेलं होतं. आता याच्यामध्ये दुर्गा खोटे होत्या, वसंती होत्या, त्यानंतर चंद्रमोहन होते, यांच्याबरोबर यांनी काम केलेलं होतं. आणि प्रभातमध्ये त्या प्रभात बॅनरच्या अंडरखाली पार्श्वगायन असलेला हा पहिला चित्रपट होता. आता याच्यामध्ये आपटे यांनी गायलेलं गाणं सुनो सुनो बनके प्राणी हे गाणं त्यावेळेस सुपरहिट ठरलेलं होतं. आता प्रभात फिल्म कंपनीबरोबर ते त्यांचा करार होता आणि त्या करार असल्यामुळे त्या प्रभातच्या अनेक चित्रपटामध्ये त्या दिसत होत्या. याच्यामध्ये बघा अमर ज्योती होता एकोणीसशे छत्तीसमध्ये आलेला, त्यानंतर राजपूत रमणी होता एकोणीसशे त्याच सालामध्ये आलेला, त्यानंतर दुनिया ना माने एकोणीसशे सदतीस, वाहन हा त्याच सालात आलेला होता, त्यानंतर गोपाळकृष्ण होता. आता हे चित्रपट त्यावेळेस प्रचंड गाजलेले होते. आणि राजपूत रमण या चित्रपटामध्ये राजपूत मुलगी ते वहा चित्रपटामध्ये स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी लढणारी आदिवासी मुलगी अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या छटा असणाऱ्या भूमिका त्यांनी साकारलेल्या होत्या. आता एकोणीसशे सदतीसमध्ये व्ही शांताराम यांच्या दुनिया ना माने या चित्रपटामध्ये शांता आपटे यांनी एच डब्ल्यू लॉंगफेलो यांनी साल्म ऑफ लाईफ ही एक कविता होती, ती कविता त्यांनी सादर केली होती. आणि त्यांचं इंग्रजी उच्चारण जे होतं, म्हणजे ज्या काळामध्ये मराठी बोलणंसुद्धा म्हणजे मराठी वाचणंसुद्धा महिलांसाठी अवघड होतं, त्या काळामध्ये शांता आपटे यांनी इंग्रजीमध्ये ती कविता सादर केली होती, इंग्रजीमध्ये गाणं गायलेलं होतं. आणि कुंकू या चित्रपटामध्ये त्यांनी अभिनय केला होता आणि तो अजरामर होता. आता या ठिकाणी केशवराव दाते यांनी एका श्रीमंत वृद्ध विधुराची भूमिका केलेली होती आणि त्याच्याबरोबर ती यांचं लग्न होतं आणि त्यांचंही कौतुक, म्हणजे आता अर्थातच केशवराव दाते ही महान व्यक्ती, त्यामुळे त्यांच्याबद्दल तर काय बोलणार. आणि शांता आपटे ज्या आहेत त्यासुद्धा आता त्या त्यांच्या तोडीला त्यांनी तो अभिनय केलेला होता आणि त्यामुळे या चित्रपटाचं आणि त्या दोघांचंही कौतुक त्यावेळेस झालेलं होतं. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती या चित्रपटानं त्यांची मोहर उमटवलेली होती. आणि बर्लिन फेस्टिवल जे आहे त्या ठिकाणी शांता आपटे यांच्या भूमिकेचं कौतुकसुद्धा झालेलं होतं. आणि त्या त्यांच्या कारकिर्दीतला हा मास्टर माइलस्टोन अशा पद्धतीचा हा चित्रपट ठरलेला होता. आता हे सगळं चालू असतानाच एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये त्यांनी सावित्री या तमिळ चित्रपटात काम केलं होतं आणि या तमिळ चित्रपटामध्ये एम एस सु सुब्बुलक्ष्मी ज्या आहेत त्यांनी नारदांची भूमिका केलेली होती. आणि आपटे यांनी एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये दोहाईमध्ये नूरजहान यांच्याबरोबर ते काम केलेलं होतं आणि हा चित्रपट एक सामाजिक चित्रपट होता आणि याच्यामध्ये नूरजहां ज्या आहेत त्या सहाय्यक भूमिकेमध्ये होत्या. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये आपटे यांनी सुभद्रा चित्रपटामध्ये अभिनेत अभिनय केलेला होता आणि मास्टर विनायक यांनी याचं दिग्दर्शन केलेलं होतं. आणि वसंत देसाई यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली मैं खिली खिली फुलवारी या गाण्यामध्ये आपटे आणि लता मंगेशकर यांनी एकत्र गाणं गायलेलं होतं. म्हणजे लता दिदी आणि शांता आपटे यांनी हे गाणं गायलं होतं. आता भारतीय चित्रपटसृष्टीतील तीन प्रतिष्ठित महिला गायिका यांच्यासोबत त्यांनी गाणं गायलेलं होतं आणि अभिनयसुद्धा केलेला होता आणि हा दुर्मिळ योगायोग त्यावेळेस चित्रपटसृष्टीला पाहायला मिळालेला होता. अर्थात त्यावेळेस हे यातलं कोणीही जास्त प्रसिद्ध नव्हतं, हळूहळू ते लोक महान होत गेलेले होते, पण त्यावेळेस ते एकत्र आलेले होते. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये आपटे यांचं चित्रपटात येणं थोडंसं कमी झालेलं होतं आणि राजा परांजपे यांचं जरा जपूनमध्ये केशवराव दाते आणि लीला चिटणीस यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं होतं. आणि दत्ता धर्माधिकारी यांनी दिग्दर्शित केलेला कुंकवाचा धनी, त्यानंतर के पी भावे यांनी दिग्दर्शित केलेले ताई तेलीन किंवा ह्या चित्रपटामध्ये यांनी वेगवेगळ्या भूमिका केलेल्या होत्या. आणि त्यांचे शेवटचे दोन हिंदी चित्रपट होते निरूपा रॉय, प्रेम आदिल यांनी अभिनय केलेला आणि रमन बी देसाई यांनी दिग्दर्शित केलेला चंडीपूजा आणि एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांचा शेवटचा चित्रपट प्रदर्शित झाला होता रामभक्त बिभीषण. एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे अठ्ठावन्नपर्यंत भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये त्या सक्रिय होत्या आणि त्यांचा प्रभाव जो आहे म्हणजे आपटे यांच्या मराठी चित्रपटसृष्टीचा प्रभाव, त्यांच्या अभिनयाचा प्रभाव हा बंगाली चित्रपटातील कानन देवी यांच्या वरती होता किंवा हे दोघे एकमेकांना समांतर होते. तर अशा पद्धतीनं म्हणजे ह्या अभिनेत्री होत्या, त्यानंतर त्या गायिका होत्या आणि पार्श्वगीत गायन हे त्यांनी म्हणजे पूर्वीच्या काळी असं हे नव्हतं की गाणं गाणारा वेगळा असायचा आणि अभिनय करणारा वेगळा, असं नाही, ते दोन्ही एकच असायचे, गाणारे आणि अभिनय करणारे. पण पार्श्वगायनाची सुरुवात ही शांता आपटे यांनी केलेली होती. तर अशा पद्धतीनं त्यांचं हे कलेचं जीवन चाललेलं होतं. आता शांता आपटे यांच्याबद्दल म्हणजे संगीत रंगभूमीवरती पण त्यांनी काम केलेलं होतं, म्हणजे चित्रपटात काम केलं, मराठी चित्रपटात काम केलं, तमिळ चित्रपटात काम केलं होतं आणि एवढं सगळं चालू असताना पण त्या रंगभूमीला कधी विसरल्या नाहीत. सौभद्र, मानापमान, लग्नाची बेडी, एकच प्याला यांसारख्या नाटकामधून त्यांनी दर्जेदार भूमिका केलेल्या होत्या आणि प्रेक्षकांना त्यांनी खिळवून ठेवलेलं होतं. आणि प्रत्येक प्रयोगामध्ये वेगळा काय प्रयोग करता येऊ शकतो, कारण नाटकाचा असतो तो प्रयोग असतो आणि प्रयोग हा वेगवेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला जातो आणि तशा पद्धतीने त्या करत होत्या. आणि जुन्या नाटकांना त्यांनी पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला होता, पण त्यांचा मूळ गाभा जो आहे तो तसाच ठेवलेला होता. आणि एकदा म्हणजे असंही एक माहिती समोर येते की त्यांनी एका प्रभात कंपनीबरोबर ती म्हणजे करार केलेला होता आणि त्यामुळे त्यांना दुसऱ्या चित्रपटामध्ये काम करता येत नव्हतं. आणि त्यावेळेस मग आता काय करायचं, मग त्यांनी अगोदर सांगितलं की मला आता दुसऱ्या चित्रपटात काम करू द्या, पण त्यावेळेस त्यांनी सांगितलं बघा हा करार आहे वगैरे वगैरे असे काहीतरी कलमं दाखवली. त्यावेळेस त्याचा निषेध म्हणून त्या उपोषणाला सुद्धा बसलेल्या होत्या आणि नंतर मग त्या प्रभातनं त्यांना त्या करारामधून मुक्त केलेलं होतं. आता यावेळेस पण त्यांच्यावरती प्रचंड टीका झाली होती की ह्या प्रसिद्धीसाठी वगैरे करतात असं, पण ठीक आहे, पण त्यावेळेस त्यांनी उपोषण वगैरे केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग अनेक निर्माते दिग्दर्शकांबरोबर त्यांनी काम केलं होतं. आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये सुद्धा त्या प्रचंड बेधडक आणि बिनधास्त अशा पद्धतीच्या होत्या. म्हणजे फिल्म इंडिया नावाचं मासिक आहे, त्या मासिकाचे संपादक होते बाबूराव पटेल. तर यांनी त्यांच्या मासिकामध्ये शांताबाई यांच्याविषयी अत्यंत काहीतरी चुकीचं किंवा विखारी असं लिहिलेलं होतं. आता ही गोष्ट शांताबाई यांना कळते आणि शांताबाईला प्रचंड राग येतो आणि त्यानंतर शांताबाई घोड्यावरती बसून त्याच्या त्या कार्यालयात जातात, पण त्यांना त्या ठिकाणी गेल्यानंतर ते फटके वगैरे मारले असं काही माध्यमातून समोर येत होतं. आता खरं खोटं माहीत नाही, पण हे माहिती समोर आलेली होती. आणि एकदा शांताबाई ज्या आहेत त्या एका मुंबईमध्ये नायगाव या ठिकाणी एक उद्घाटन होतं त्याला गेल्या होत्या आणि त्यावेळेस पंडित नेहरू तिथं उपस्थित होते आणि यावेळेस शांताबाईंना त्यांनी वंदे मातरम गाण्याची विनंती केली होती आणि अत्यंत सुमधुर आवाजामध्ये शांताबाई यांनी वंदे मातरम गायलेलं होतं आणि कार्यक्रमाला चार चांद लावलेले होते. आता शांताबाई यांनी काम केलेल्या चित्रपटामध्ये बघा अपना घर, अमरज्योती, त्यानंतर अमृतमंथन, उत्तरा अभिमन्यू, कादंबरी, कुंकू, दुनिया ना माने, त्यानंतर म्हणजे कुंकूचंच दुनिया ना माने, त्यानंतर गोपालकृष्ण, चंडीपूजा, जमीनदार, ताई तेलीन, दुहाई, पाणीहरी, त्यानंतर भाग्यरेषा, भाग्यलक्ष्मी, मंदिर, मोहब्बत, त्यानंतर रजपूत रमणी, बहान, वाल्मिकी, विधिविलास, त्याचबरोबर ते शिलंगणाचं सोनं, त्यानंतर श्यामसुंदर, त्यानंतर सावन, सुभद्रा, म्हणजे अशा पद्धतीचे त्यांचे जे चित्रपट होते त्या चित्रपटामधून त्यांनी काम केलं होतं. आणि अजून एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी सांगितली जाते, म्हणजे त्यांनी गाणी तर गायलेली होतीच, पण त्याचबरोबर ती त्यांनी पहिली हिंदी चित्रपटांची पहिली गझलसुद्धा त्यांनी गायलेली होती. तर अशा पद्धतीच्या होत्या शांताबाई. आता शांताबाईबद्दल त्यांच्या कन्या ज्या आहेत त्यांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या की त्यांच्याकडे कुत्रे असायचे आणि त्या कुत्र्यांसाठी स्वतंत्र गाडी असायची आणि शांताबाईंची गाडी पुढं जायची म्हणजे शूटिंगला वगैरे जाताना, आणि त्यांच्या पाठीमागं त्या कुत्र्यांची गाडी असायची आणि त्या कुत्र्यांचा जो काही खर्च असायचा तो खर्च निर्मात्यांना करायला लागायचा. अशा पद्धतीनं यांचं त्या कुत्र्यांवरती प्रेम असायचं. आणि असंही सांगितलं जातं की शांताबाई ज्या आहेत त्या सकाळी कामाला सुरुवात करायच्या, संध्याकाळी सहा वाजता काम बंद म्हणजे बंद. त्यानंतर समजा त्यांचा मेकअप असेल तरी मेकअप असेल तशा पद्धतीनं त्या गाडीमध्ये जाऊन बसणार आणि गाडी चालू होणार, तिथून त्या निघून जाणार आणि घरी गेल्यानंतर मग ते मेकअप वगैरे उतरवून असायचं. आणि सकाळची जर शिफ्ट असेल समजा तर मेकअप मॅन त्यांच्या घरी यायचा, त्याच्यानंतर त्यांची सगळी तयारी करायची, त्यानंतर त्यांचा मेकअप वगैरे करायचा, त्या ड्रेपरी वगैरे घालून सगळं सगळं तयारी करून त्या थांबायच्या. त्यानंतर त्यांना कळवलं जायचं की आता शॉट रेडी आहे, त्यानंतर त्या गाडीमध्ये बसायच्या आणि तिथून त्या निघायच्या. आता अशी आता ब-, आपण सुरुवातीलाच बघितलं की त्यांना सात आठ भाऊ होते, सात आठ आठ नऊ बहिणी, आठ सात आठ दहा बहिणी असतील, अशा पद्धतीनं त्या सोळा सतरा जणांचा गोतावळा होता.
पण असं असतानाही जे नातेवाईकांबरोबरचं बॉन्डिंग आहे ते मात्र यांचं कमी प्रमाणात म्हटलं तरी चालेल, किंवा म्हणजे त्यांनी नातेसंबंध जपले होते, नातेवाईक मंडळी यायचे, पण ज्या पद्धतीनं नातेवाईक होते यांचे त्या पद्धतीनं मात्र त्यांचं येणं जाणं कमी होतं. आणि कदाचित ह्या सेलिब्रिटी होत्या त्यामुळे त्यांच्याकडे जास्त कोणी येत नसायचं. पण तमिळ चित्रपट असेल, हिंदी चित्रपट असेल, मराठी चित्रपट असेल, याच्यामध्ये सगळ्या लोकांबरोबर यांचे चांगले संबंध होते. एवढंच नाही तर आदरणीय यशवंतराव चव्हाण असतील, आदरणीय शालिनीताई पाटील असतील, आदरणीय वसंतदादा पाटील असतील, तर यांच्याबरोबर सुद्धा यांचे चांगले संबंध होते. पण या महान अभिनेत्रीबद्दल एक दुर्दैवाची गोष्ट बघा की अत्यंत चांगल्या कलाकार होत्या, सगळ्या अष्टपैलू अशा पद्धतीनं त्या होत्या, पण त्यांना आयुष्य मात्र फार कमी मिळालं होतं. फक्त एक्केचाळीसाव्या वर्षी शांताबाई यांचं चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्टला निधन झालेलं होतं आणि त्यामुळे सिनेमा जगतामध्ये सुद्धा खळबळ उडालेली होती. आणि त्यांच्या कन्या आहेत, त्यांचं नाव आहे नयना आपटे. शांता आपटे यांच्यावरती एक होती बाई नावाचं एक चरित्र जे आहे ते चरित्र लिहिण्यात आलेलं आहे आणि त्यांनी स्वतः जाऊ मी सिनेमात हे आत्मचरित्र शांताबाई यांनी लिहिलेलं होतं आणि त्या त्यातनं सुद्धा त्यांनी त्यांचे अनुभव या गोष्टी सांगितलेल्या होत्या. तर एक अत्यंत महत्त्वाकांक्षी, अत्यंत जिद्दी, सर्वांग सुंदर, त्यानंतर प्रबळ इच्छाशक्ती असणारी आणि एक अत्यंत शालीन अशा पद्धतीची, पण तेवढीच करारी, तेवढीच गायिक म्हणजे महान गायिका, तेवढेच म्हणजे अष्टपैलू अशा पद्धतीची ही जी अभिनेत्री आहे ती अभिनेत्री या जगाला सोडून गेली होती. पण त्यांचा अभिनय, त्यांचं गायन आणि त्यांचं कर्तृत्व आजही इतिहासामध्ये अजरामर आहे.